राजकारणात अनेक आले आणि गेले, पण एकच माणूस ज्यानं सत्तेचं समीकरण उलथून टाकलं, तो म्हणजे Sharad Pawar साहेब. ना सोशल मीडियावर गोंधळ, ना फालतू भाषणं, फक्त धोरण निश्चय, शहकाट शहाचे डावपेच आणि सत्ता केंद्रावर आपलं वर्चस्व. हा आहे राजकीय रणसंग्रामाचा किंग मेकर, ज्याच्या शांत पावलांनी सुद्धा सरकार कोसळतं. डावपेचांचा बादशहा, शांत पण घातक Sharad Pawar साहेब. व्हायरल भाषण नाही, पण प्रत्येक मोठा नेता त्यांचा सल्ला घेतो. लोकांचा मुलगा. बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस, Baramati, महाराष्ट्र. शरदचंद्र गोविंदराव पवार, राजकीय मातीत वाढलेलं पोर. वडील सहकार क्षेत्रातले पुढारी, मुलगी सुप्रिया सुळे खासदार, भाचा अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, नातू रोहित पवार आमदार. राजकारण इथं रक्तात आहे. सन एकोणीसशे सदुसष्ट, वय सत्तावीस वर्ष, आमदार. मार्गदर्शक यशवंतराव चव्हाण. सन एकोणीसशे अठ्याहत्तर, केवळ अडुतीसाव्या वर्षी राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री. तेव्हापासून मुख्यमंत्रीपद चार वेळा, एकोणीसशे अठ्याहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे त्र्याण्णव. दिल्लीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव संरक्षण मंत्री, दोन हजार चार दोन हजार चौदा कृषी मंत्री. शेती, विमा योजना, सहकारी बँका, ग्रामीण भारतासाठी शांत गेम चेंजर. एकोणीसशे नव्याण्णव सोनिया गांधींच्या विदेशी मुळावरून मतभेद, काँग्रेसमधून बाहेर आणि एनसीपीची स्थापना. पण दिल्लीच्या राजकारणात युपीएला बाहेरून पाठिंबा देत किंग मेकर बनले. आजही राज्यसभेत एनसीपीचे नेतृत्व करत आहेत. मोदींना त्यांची राजकीय सेन्स आवडते. अमित शहा यांच्याशी गुप्त भेटी. काँग्रेस, शिवसेना, भाजप सगळ्यांशी संबंध. पवार साहेब ब्रिजेस जाळत नाहीत, ते पॉलिटिकल रोडमॅप तयार करतात. राजकारण पुरेसं नव्हतं, क्रिकेट देखील त्यांनी जिंकलं. दोन हजार पाच बीसीसीआयचे अध्यक्ष, दोन हजार दहा आयसीसीचे अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं नेतृत्व. राजकारण असो वा खेळ, रणनीती त्यांच्या डीएनए मध्येच आहे. तुम्हाला माहिती आहे का, हिंजवडी I T park ज्यामुळे महाराष्ट्राचं तंत्रज्ञान उजळलं, ते साखर कारखान्याच्या जागेवर उभारलं गेलं पवार साहेबांच्या दृष्टिकोनामुळे. आज नऊ हजार कोटी उत्पन्न. राज्याच्या I T एक्सपोर्टचं साठ टक्के फक्त हिंजवडीहून. पिंपरी चिंचवड, जिथं एकेकाळी शेतं होती, आज एम I D C, उद्योग, ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर. ही बदलाची बीजं पवार साहेबांनी पेरली. दोन हजार सतरा भारत सरकारचा पद्मविभूषण पुरस्कार. पण वादविवाद त्यांच्या मागेच. घोटाळे, कटकारस्थानं, अपप्रचार. ते शांत राहिले, पण रणनीतीनं उत्तर दिलं. सर्वेवर नाही, ते इव्हॉल्वर आहेत. दोन हजार सात पुण्याचं एम सी ए स्टेडियम, दोन हजार अकरा फलटण कमिन्स मेगा फॅक्टरी, दोन हजार बावीस मुंबई पत्रा चाळ पुनर्विकास, दोन हजार तेवीस Baramati पंचवीस कोटींचं ए I robotics lab. हा नेता केवळ भाषणं देत नाही, तो वास्तवात महाराष्ट्र घडवतो. चौऱ्याऐंशी वर्षांचा, आजही निवृत्त नाहीत, संपले नाहीत आणि समजले गेले नाहीत. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, क्रिकेट बॉस, राजकीय कोड्यांचा बादशहा, एक आदर्श पिता, कुटुंबाचा एक मोठा आधार आणि नेता. Sharad Pawar साहेब म्हणजे फक्त एक पान नाही, एक पूर्ण राजकारणाचं प्लेबुक आहेत.
हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.